नमस्कार मित्रांनो, तुम्ही तुमच्या जमिनीचा नकाशा किंवा प्लॉटचा नकाशा तुम्ही अगदी तुमच्या दोन मोबाईलवरती 2 मिनिटामध्ये काढू शकता. मित्रांनो, जमीन मोजणी असेल किंवा शासकीय योजनेचं काही काम असेल किंवा तुम्हाला प्लॉट खरेदी करण्यासाठी असेल किंवा जमीन खरेदी करण्यासाठी असेल तर तुम्हाला जमिनीच्या नकाशाची आवश्यकता असते. तर जमिनीचा नकाशा आता तुम्हाला कुठेही जाण्याची आवश्यकता नाही. तुम्ही जमिनीचा नकाशा अगदी 2 मिनिटामध्ये तुमच्या मोबाईलवर काढू शकता. तर चला, जमिनीचा नकाशा कसा बघायचा, चला मोबाईलच्या स्क्रीनवर. आधी मित्रांनो, आपल्याला क्रोम ब्राउझर ओपन करून भूनकाशा ही साईट सर्च करून घ्यायची आहे. सर्च केल्याच्या नंतर या ठिकाणी भूनकाशा या पर्यायाला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला थोडंसं या ठिकाणी झूम करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला भूनकाशा या कोपऱ्यामध्ये प्लस मायनसच्या चिन्हाच्या बाजूला 3 डॉट दिसतील. या डॉटवरती आपल्याला क्लिक करून थोडंसं झूम करून घ्यायचं आहे. झूम केल्याच्या नंतर या ठिकाणी कॅटेगरीमध्ये रुरल आणि अर्बन, रुरल म्हणजे ग्रामीण आणि अर्बन म्हणजे शहरी. तर आपल्याला रुरल किंवा अर्बन या पर्यायावर क्लिक करून आपला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला तालुका या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपलं विलेज या ठिकाणी म्हणजे आपलं गाव या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपला गट नंबर एंटर करून घ्यायचा आहे. गट नंबर एंटर केल्याच्या नंतर आपल्या समोर अशा प्रकारे मॅप दिसेल आणि ह्या ज्या ठिकाणी आपल्याला ब्ल्यू पट्टी दिसेल ती आपली जमीन आहे. तर या ठिकाणी आपल्याला खाली मॅप रिपोर्ट या पर्यायावरती क्लिक करून घ्यायचं आहे. मॅप रिपोर्ट या पर्यायाला क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला एक PDF open होईल. PDF open केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला आपल्या जमिनीचा नकाशा दिसेल. यामध्ये सर्वे नंबर, टोटल एरिया, प्लॉटचा ऑनर नेम म्हणजे शेतकऱ्याचे नाव, हे सर्व आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. या PDFची तुम्ही प्लॉट रिपोर्टची तुम्ही प्रिंट एखाद्या ऑनलाईनच्या किंवा CSC सेंटरवरती जाऊन प्रिंट करून घेऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.